निवडणूक आयोगाने अखेर राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. परंतु जाहीर झालेल्या निवडणूक वेळापत्रकात चंद्रपूर जिल्हा परिषद नसल्याने इच्छुक उमेदवारांना दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. स्थानिक जिल्हा परिषद निवडणुकांसाठी पन्नास टक्के जातीनिहाय आरक्षण मर्यादेचे उल्लंघन झाल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने चंद्रपूर जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा पुढे ढकलली आहे. चंद्रपूर जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत काही महिन्यांपूर्वी काढण्यात आली होती. त्यानुसार जवळपास त्रेसष्ट टक्के जागा आरक्षित करण्यात आल्या असून पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील सूचनांनंतर चंद्रपूर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा केली जाईल, असे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलल्याने राजकीय कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली आहे.